4:40 वाजता सदर इमारतीवर कारवाई पुन्हा सुरू करण्यात येत आहे. हाऊसिंग सोसायटी ही इमारत धोकादायक झाली असल्याने सदर इमारतीवर दिनांक 16/9/2025 रोजी निष्कासनाची कारवाई आयोजित करण्यात आली होती. दिनांक 16/9/2025 रोजी सदरची इमारती पूर्णपणे रिक्त करण्यात आली होती व निष्कासनाचे काम सुरू करण्यात आले होते. परंतु श्री विलास माळी व इतर यांनी स्पेशल सिव्हिल सूट नंबर 106/2025 दाखल केल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आली होती. तरी आज दिनांक 19/9/2025 रोजी सदरचा दावा सूट फेटाळण्यात आल्याने सदर इमारतीवर पुन्हा कारवाई सुरू करण्यात येत आहे. सदर इमारतीमध्ये कोणीही व्यक्ती नसल्याचे खातरजमा करण्यात आली आहे.
तो फक्त वाहतूक आपला वाहतुकीचा विषय म्हणून मी तुमच्याकडे बोलतो. महापालिकेला विचारतो, महापालिकेचे अधिकारी विदाऊट I card फिरतात. हो सर, पण नाही, आपल्या डिपार्टमेंटला काही इंटिमेशन आहे का एवढंच मला फक्त हो किंवा नाही एवढंच पाहिजे. बरं, माहिती देत नाही, महापालिकेला विचारून घ्या.